नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आपल्याकडे छोटी पार्टी असेल किंवा पाहुणे येणार असतील तेव्हा आपण थोडेसे वेगळे पदार्थ करतो. तसंच आज आपण पार्टी स्नॅक्सचा मस्त चटपटीत असा चीज कॉर्न रोल कसा करायचा ते बघणार आहोत. यासाठी आपल्याला कॉर्न फक्त आणावे लागतील आणि बाकीचं साहित्य ते तर आपल्याकडे असतंच. चला सुरुवात करूया. कॉर्न चीज रोल करण्यासाठी थोडी तयारी करूया. 4 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. बटाटे उकडून घेऊया. 2 स्वीट कॉर्नची कणसं घेतलेली आहेत, ही सोलून घेऊया. विळी किंवा सुरीने यातले कॉर्न काढून घेऊया. हे बघा, कणसं मोठी होती त्यामुळे बाऊल भरून कॉर्न निघालेले आहेत.
कॉर्न काढून घेतलेले आहेत. दोन कणसांचे बघा केवढे कॉर्न निघाले.
हे थोडे मिक्सरला बारीक करून घेऊया. हे अगदी बारीक करायचे नाही, थोडेसे जाडसर वाटायचे आहेत. स्वीट कॉर्नमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं. हे असंच बटाट्यामध्ये मिक्स केलं तर मिश्रण खूप पातळ होईल. म्हणून मग काय करायचं, हे असं पिळून यातलं पाणी काढून घ्यायचं. कॉर्नमधलं पाणी काढून असं कोरडं करून घ्यायचं. हे बघा, यातलं पाणी काढून घेतलेलं आहे, एकदम कोरडे झालेले आहेत. हे कॉर्नमधलं पाणी आहे, हे फेकून द्यायचं नाही, याचा आपण वापर करणार आहोत. कसा ते पुढे सांगते. हे थोडा वेळ बाजूला ठेवूया. त्यानंतर 1 वाटी पोहे मिक्सरवर बारीक करून घेऊया. हे जाड पोहे म्हणजेच कांदा पोह्यांसाठी वापरतो ते पोहे आहेत. याऐवजी पातळ पोहे घेतले तरी चालेल. पोह्यांची बारीक पावडर करून घेतलेली आहे. आता याच भांड्यात 4-5 लसूण पाकळ्या, 4-5 मिरच्यांचे तुकडे, अर्धा चमचा किसलेलं आलं हे बारीक करून घेऊया. बटाटे उकडून किसून घेतलेले आहेत. यामध्ये कॉर्न घालूया. कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे ती घालूया. त्यानंतर अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर घालूया. याऐवजी तुम्ही तांदूळाचं पीठ घातलं तरी चालेल. पाव चमचा मिरी पावडर, आलं लसूण मिरचीची पेस्ट, यामध्ये तुम्हाला हवं असेल तर थोडं तिखटही घालू शकता. मीठ, हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे मिश्रण थोडं पातळ वाटलं तर अजून थोडं कॉर्नफ्लॉवर यामध्ये मिक्स करू शकता. चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. हे मिश्रण एकदम व्यवस्थित झालेलं आहे. कॉर्न रोल तयार केल्यानंतर मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण तयार करून त्यामध्ये रोल्स बुडवून मग तळतात. हे कॉर्नचं पाणी बाजूला ठेवलेलं होतं. हे मैदा कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण पाण्यामध्ये तयार करतात, पण आज आपण हे कॉर्नच्या या पाण्यातच मिश्रण तयार करणार आहोत, म्हणजे याचाही उपयोग होईल आणि यामुळे चव पण छान येते. यामध्ये 1 चमचा मैदा, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर, थोडंसं मीठ घालूया. हे मिक्स करून घेऊया. अजून थोडं पातळ वाटतंय, यामध्ये अजून 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालूया. हे बघा, याची कन्सिस्टन्सी अशी असली पाहिजे. पोह्यांची पावडर बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. ही आपल्याला कोटिंगसाठी वापरायची आहे. आज मी हे सँडविचमध्ये वापरतो तेच चीज घेतलेलं आहे. याचे असे छोटे छोटे क्यूब करून घेतलेले आहेत. याऐवजी चीज किसून घेऊन घातलं तरीसुद्धा चालेल. आता कॉर्न चीज रोल तयार करूया. यातला एक छोटा गोळा घ्यायचा, मध्ये थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजेच पारी तयार करून घ्यायची. त्यामध्ये चीज क्यूब ठेवायचा, व्यवस्थित बंद करून घ्यायचं आणि हलक्या हाताने गोल करून घ्यायचा आणि नंतर त्याचा असा रोल तयार करायचा. याला तुम्ही तुमच्या आवडीचा हवा तसा आकारही देऊ शकता. हे बघा, रोल तयार झालाय. मिश्रणाचे सगळे असे गोळे तयार करून घेतलेले आहेत. याचे रोल करून घेऊया. सगळे रोल्स करून झालेले आहेत. एवढ्या आकाराचे 15-16 रोल्स तयार होतात. हे कॉर्नफ्लॉवर मैद्याचं मिश्रण आणि ही पोह्यांची पावडर घेतलेली आहे. तयार रोल यामध्ये बुडवायचा आणि त्यानंतर या पोह्याच्या पावडरमध्ये बुडवून यावर कोटिंग करायचं. कोटिंगसाठी ब्रेड क्रम्स वापरतात, पण मी इथे ब्रेड क्रम्स ऐवजी पोह्यांची पावडर घेतलेली आहे. तुम्ही याऐवजी ब्रेड क्रम्सही घेऊ शकता. तेलही गरम झालेलं आहे. तयार केलेले रोल तळून घेऊया. तेल खूप जास्त तापवायचं नाही. थोडं गरम झालं की गॅस लो फ्लेमवर ठेवून कॉर्न रोल तळायचे आहेत. तेल खूप तापलं तर रोल्स फुटू शकतात. कॉर्न रोल तेलात टाकल्या टाकल्या लगेच याला हात लावायचं नाही. तेलात हे थोडे सेट झाले की मगच झाऱ्याने हलवायचं.
हे चीजकॉर्न रोल चवीला अप्रतिम लागतात. खाऊन पोट भरतं पण मन भरत नाही असं होतं. तुम्ही असे रोल करून बघा. काही शंका वाटल्यास मला कमेंट्समध्ये विचारू शकता, मी सांगेन. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा, त्यामुळे आम्हाला मोटिवेशन मिळतं. आणि रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना, रिलेटिव्जना हा व्हिडिओ शेअर करा. तुमच्याकडे पार्टी असेल किंवा घरी पाहुणे येणार असतील त्यावेळी तुम्ही असे रोल्स तयार करून त्यावर कोटिंग करून घट्ट झाकणाच्या डब्यात फ्रीजमध्ये ठेवू शकता. हे 1-2 दिवस छान राहतात आणि मग पाहिजे तेव्हा हे काढून तुम्ही तळू शकता. रोल्स तळून झालेले आहेत. हे बघा, रंग किती छान आलाय. हे काढून घेऊया आणि असेच बाकीचे रोल्सही तळून घेऊया. याचे एकूण 16 रोल्स झाले. यासाठी मला 1 वाटी पोह्याची पावडर लागली आणि हे कॉर्नचं पाणी थोडंसं उरलंय, यामध्ये थोडंसं पाणी, आलं लसूण, मिरची, मीठ घालून याचं सूप करून पिणार आहे. सगळे रोल्स तयार झालेले आहेत, सर्व करूया. पुन्हा भेटूया अशाच चटपटीत रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.